मुळांचे कुळ घेऊ कुळ घेऊ कुळ घेऊ, खोडांचे बळ हो बळ हो बळ हो. मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ हो, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. गोष्टी आहेत पानो पानी पानो पानी पानो पानी, सांगू आम्ही कानो कानी कानो कानी कानो कानी. गोष्टी आहेत पानो पानी, सांगू आम्ही कानो कानी. बियांच्या खाणा खुणा पेरू आम्ही राणी वाणी. इवली जरी होऊ सावली तरी होऊ, इवली जरी होऊ सावली तरी होऊ. मुळांचे कुळ घेऊ कुळ घेऊ कुळ घेऊ, खोडांचे बळ हो बळ हो बळ हो. झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. कधी होऊ पारंबी ई उ, कधी होऊ फांदी ई उ, कधी होऊ पारंबी कधी होऊ फांदी, हिरव्यागार जगाची हो आम्ही नांदी. घास आम्ही देऊ श्वास आम्ही होऊ, घास आम्ही देऊ श्वास आम्ही होऊ. मुळांचे कुळ घेऊ कुळ घेऊ कुळ घेऊ, खोडांचे बळ हो बळ हो बळ हो. झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ.
Rule sir.
आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार बावीस साली सातारच्या गोळीबार मैदानात पोलीस ग्राउंडवरती आपण हे पुण्यावरून आणलेलं झाड होतं आणि ते तोडलेलं झाड इथं लावलं आणि फुटलं, त्याची जी पानं फुलं आली तर अशा पद्धतीनं झाडं लावून त्याची फुटलेली पानं म्हणजेच आपली गुढी असं उभारावी अशी संकल्पना राबवून इथं गुढीपाडवा आज साजरा केला आम्ही. त्याच्यासाठी निसर्ग मित्र मंडळ पेठ वडगावचे आले, तुकाईगडवरनं मंगेश आलेले आहे, त्याची टीम आलेली आहे, अकलाई देवी ऑक्सिजन पार्क शेनोळीचे लोक आलेले आहेत आणि अशा सह्याद्री देवराचे सगळे लोक जमलेले आहोत आणि गुढीपाडवा अशा रीतीनं साजरा केलेला आहे. गुढीपाडव्यानिमित्तानं एक अरविंद जगताप यांचं गाणं रेकॉर्ड केलं आज आणि ते गाणं पण आज त्याचं उद्घाटन झालं आणि ते गाणं पण महाराष्ट्रात सगळीकडे जावं, सगळ्या भाषेत ते जावं, गायलं जावं, मुलांनी म्हटलं जावं अशी अपेक्षा आहे. तर अशा पद्धतीने गुढीपाडवा साजरा केला आहे. वडाच्या नावानं मुळांचे कुळ घेऊ कुळ घेऊ कुळ घेऊ, खोडांचे बळ हो बळ झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ. गोष्टी आहेत पानो पाणी,
पानो पाणी पानो पाणी,
सांगू आम्ही कानो कानी,
कानो कानी कानो कानी.
गोष्टी आहेत पानो पाणी, सांगू आम्ही कानो कानी. बियांच्या खाणा खुणा पेरू आम्ही राणी वनी,
राणी वनी राणी वनी.
कधी होऊ पारंबी, ओ कधी होऊ फांदी, ई ओ कधी होऊ पारंबी, कधी होऊ फांदी. हिरव्यागार जगाची होऊ आम्ही नांदी, आम्ही नांदी, आम्ही नांदी. मुळांचे कुळ घेऊ,
कुळ घेऊ कुळ घेऊ,
खोडांचे बळ होऊ,
बळ होऊ बळ होऊ.
झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ,
गुण गाऊ.
कोणाच्या नावानं?